विधान परिषदेचे पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार जयंत आसगावकर यांच्या आमदार फंडातून कोल्हापूर जिल्ह्यातील 800हून अधिक शाळांना 43 इंच LED smart TV चं वितरण सायबर इन्स्टिट्यूटच्या आनंद भवन हॉलमध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू महाराज आणि शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यामुळे जिल्ह्यातील शिक्षण खऱ्या अर्थानं स्मार्ट झाले अशी प्रतिक्रिया माध्यमिक मुख्याध्यापक वर्गातून व्यक्त होत आहे.
माजी मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी थेट संवाद साधून विचारलेल्या प्रश्नांना मोकळेपणाने उत्तर देण्याबरोबरच शिक्षण क्षेत्रासाठी सरकार गंभीर नसल्याचं सांगितलं. प्रारंभी शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी प्रास्ताविक केलं. छत्रपती शाहू महाराज यांनी आमदार आसगावकर यांचे कार्य शिक्षण क्षेत्र प्रवाही आणि गतिमान करण्यासारखे आहे, त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतो. विद्यार्थ्यांनी या योजनेद्वारे कधीकधी लाभ घ्यावा आणि शिक्षकांनी यासाठी अधिकाधिक तंत्र विकसित व्हावे अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी पारंपरिक शिक्षणाला फाटा देऊन शिक्षक आणि नवे तंत्रज्ञान आत्मसात करणं काळाची गरज आहे असं सांगतानाच नव्या तंत्रज्ञानाची आव्हानंही पेरण्यासाठी आजचा शिक्षक समर्थ असला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी आमदार सतेज पाटील, शिक्षक व्यासपीठाचे दादा लाड, उदय पाटील, निशिकांत गोंधळी यासह जिल्ह्यातील 800हून अधिक मुख्याध्यापक आणि प्रतिनिधी उपस्थित होते.